श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आपल्या प्रत्येकाच्या जीवनात दररोज काही ना काही घटना घडत असतात, पण काही घटना आपल्याला शुभ संकेत देत असतात, पण बऱ्याच वेळा आपल्याला ते कळत नाही आणि त्या गोष्टींची आपल्याला माहिती नसते. मित्रांनो, चांगली वेळ येण्यापूर्वी स्वामी आपल्याला कोणते शुभ संकेत देतात ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. मित्रांनो, या पृथ्वीवरती जन्म घेणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये वेळेला खूप महत्त्व आहे. कधी कोणाची वाईट वेळ चालू असते तर कोणाची चांगली वेळ चालू असते. मित्रांनो, या वेळेला कोणाचंही बंधन नाही. वेळेसारखा मोठा गुरु या जगामध्ये कोणताच नाही. कितीही श्रीमंत व्यक्ती असेल आणि त्याच्यावर जर वाईट वेळ आली तर या वेळेसमोर त्या व्यक्तीला सुद्धा झुकावं लागतं. आजवर तुम्ही कितीतरी लोकांना बघितलं असेल, कितीतरी लोक श्रीमंतीकडून गरिबीकडे आलेली आहेत आणि कित्येक लोक खूप गरिबीच्या परिस्थितीत होती तर ती आज खूप मोठी श्रीमंत झालेली आहेत. थोडक्यात काय तर अशी कोणतीही व्यक्ती नसते ज्याचं बालपण, तरुणपण आणि म्हातारपण हे सारखं असतं. मित्रांनो, आपण कितीतरी श्रीमंत व्यक्ती बघतो ज्यांचं बालपण खूप कष्टामध्ये गेलेलं असतं. आपल्याला कधी सुख तर कधी दुःख हे पचवावंच लागणार आहे. रोजच्या जीवनामध्ये आपल्याला प्रकृती काही ना काही संकेत देत राहते, ज्यामुळे आपल्याला आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या घटनांचे संकेत मिळत राहतात. तर या गोष्टी कोणत्या आहेत आणि काळजीपूर्वक लक्ष दिलं आणि या इशाऱ्यांना समजून घेतलं तर नक्कीच आपल्याला समजेल की कोणते शुभ संकेत आपल्याला मिळाले होते आणि आपली वाईट वेळ आता संपत चालली आहे, आपल्या दुःखाचा नाश होणार आहे, आता आपला चांगला काळ सुरू होणार आहे. चांगला काळ येण्यापूर्वी कोणते शुभ संकेत मिळतात हे जाणून घेण्यापूर्वी स्वामी शक्तींवर विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चांगली वेळ येण्यापूर्वी कोणते शुभ संकेत मिळतात ते पाहूयात. देवघरात सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही दिवा लावत असताना दिव्याच्या वातीमध्ये जर फूल तयार झालं तर तुम्ही समजून जा की तुमची जी काही वाईट वेळ होती ती आता संपणार आहे. तुम्ही देवाजवळ जी काही प्रार्थना केली होती, जी काही इच्छा व्यक्त केली होती ती पूर्ण होण्याची वेळ आता आलेली आहे. तुमची प्रार्थना देवाजवळ पोहोचली आहे, म्हणूनच या दिव्यामध्ये फूल बनलेलं आहे.
दुसरा शुभ संकेत म्हणजे कधीकधी आपण सकाळी उठलो की आपल्याला खूप फ्रेश आणि उत्साही वाटतं, आपल्याला अचानक आनंदी असल्यासारखं वाटतं. कधी तुम्ही उठलात आणि तुम्हाला खूप फ्रेश उत्साही वाटत असेल, अचानक तुमच्या चेहऱ्यावरती एक वेगळ्याच प्रकारची चमक येत असेल, तर तुम्ही समजून जा मित्रांनो, तुम्ही त्या दिवशी जे काही काम हातात घेतले ते पूर्ण होणार आहे. त्या कामामध्ये तुम्ही सफल होणार आहात. हा एक तुमच्यासाठी शुभ संकेत आहे. तिसरा शुभ संकेत म्हणजे तुम्ही एखाद्या मंदिरात जातात, देवाच्या चरणी नारळ वाढवतात, तो नारळ फोडत असताना तो नारळ आतून खराब निघतो, तेव्हा तुमचं मन नाराज होतं की हा नारळ आतून खराब निघाला आहे. मी एवढ्या उत्साहाने देवाच्या मंदिरात आलो होतो, माझी काहीतरी इच्छा पूर्ण होईल या आशेने मी देवाला नारळ फोडण्यासाठी आलेलो होतो आणि नारळ बघा खराब निघाला. तर मित्रांनो, या बाबतीत घाबरून जाण्याचं काहीच कारण नाही. हा अशुभ संकेत नसून एक शुभ संकेत आहे. देवाला वाढवलेला नारळ आतून खराब होतो याचा अर्थ असा होतो की तो संपूर्ण प्रसाद देवाने खाल्लेला आहे. नारळ आतून खराब निघाल्यामुळे तो प्रसाद दुसरा कोणीही खाऊ शकत नाही. तो संपूर्ण प्रसाद देवापर्यंत पोहोचलेला आहे. मित्रांनो, तुमच्याही बाबतीत असं जेव्हा घडेल तेव्हा समजून जा की नारळ आतून खराब निघाला तर तो एक शुभ संकेत असणार आहे. लवकरच तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती पूर्ण होणार आहे. यापुढे देवाच्या पूजेचा नारळ खराब निघाल्यानंतर नाराज होऊ नका, उलट आनंद व्यक्त करा की भगवान आपल्यावरती प्रसन्न झालेले आहेत. यानंतरचा पुढचा शुभ संकेत म्हणजे जेव्हा सकाळी तुम्ही कोणत्याही कामानिमित्त घराबाहेर पडतात आणि तुम्हाला एखादा सफाई कर्मचार किंवा एखादी व्यक्ती झाडू मारताना दिसत असेल तर समजून जा जी काही तुमची कामे अडकलेली आहेत ती लवकरच पूर्ण होणार आहेत. हा तुमच्यासाठी शुभ संकेत आहे. यानंतरचा पुढचा शुभ संकेत म्हणजे क्वचित एखादी स्त्री तुम्हाला डोक्यावरून पाणी आणताना दिसली किंवा एखादी भरलेली घागर जेव्हा तुम्हाला दिसते तेव्हा तुम्ही समजून जा की तुमच्या आयुष्यामध्ये धनलाभ होणार आहे. तुम्हाला कोणत्या ना कोणत्या मार्गाने पैसा मिळणार आहे. अशी भरलेली घागर दिसणे हा सगळ्यात मोठा शुभ संकेत आहे. यानंतर पुढचा शुभ संकेत म्हणजे बऱ्याच वेळा आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये चुलीवर किंवा गॅसवर दूध गरम करायला ठेवतो. दूध उतू जाऊ नये म्हणून बरीच काळजी घेऊन सुद्धा जर दूध उतू गेले तर समजून जा हा एक तुमच्यासाठी शुभ संकेत आहे.
मित्रांनो, तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं असेल की जेव्हा आपल्या घराची वास्तुशांती असते तेव्हा चुलीवर किंवा गॅसवर पंडित लोक आपल्याला दूध उतू घालण्यास सांगतात. जेव्हा दूध उतू जाते तेव्हा आपल्या घराची भरभराट होते, आपल्या घरामध्ये बरकता येते असं म्हटलं जातं. त्यामुळे तुमच्या स्वयंपाकघरामध्ये जर कधी चुकून दूध उतू गेले तर त्यावर नाराज होण्याची गरज नाही, उलट हा तुमच्यासाठी एक शुभ संकेत आहे. जेव्हा तुम्ही सकाळी लवकर उठण्याची सवय लावतात, उठल्याबरोबर तुम्ही दोन्ही तळहात एकमेकांच्या जवळ घेऊन त्या हातांकडे पाहून प्रातःकालची प्रार्थना म्हणायची आहे. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविंदम, प्रभाते करदर्शनम. ही प्रार्थना तुम्ही दररोज सकाळी म्हणायची आहे. ही सवय जर तुम्ही लावून घेतलात तर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये अडचण येणार नाही. तुम्ही तुमच्या प्रत्येक कामामध्ये यशस्वी व्हाल. जर तुम्हाला ही सवय नसेल तर आजपासूनच ही सवय लावून घ्या. सकाळचे 2च मिनिटं ही प्रार्थना म्हणायची आहे. ही प्रार्थना म्हटल्यानंतर तुम्ही हवे ते काम करू शकता. हा सुद्धा तुमच्यासाठी एक शुभ संकेत आहे. यानंतर पुढचा शुभ संकेत म्हणजे जेव्हा तुम्ही तुमच्या घरातलं एखादं कपाट उघडता किंवा एखाद्या भिंतीवर तुळशीजवळ तुम्हाला 1 किंवा 2 पाली दिसल्या तर हे तुमच्यासाठी खूप चांगला शुभ संकेत आहे. यानंतरचा पुढचा शुभ संकेत म्हणजे जेव्हा तुम्हाला तुमच्या घरातील स्त्री नेहमी आनंदी दिसते. ज्या घरातील पुरुष किंवा सगळ्याच व्यक्ती स्त्रियांना नेहमी आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करतात, त्यांना योग्य तो आदर देतात, अशा वेळेस हा तुमच्यासाठी सगळ्यात मोठा शुभ संकेत असतो. कारण स्त्री हे देवीचे स्वरूप असते. स्त्रीमध्ये आपण देवी लक्ष्मीचे स्वरूप बघतो किंवा देवींचं जे स्वरूप आहे ते आपण आपल्या घरातील स्त्रीमध्ये बघत असतो. ज्या घरातील व्यक्ती स्त्रियांचा नेहमी आदर करतात, त्यांच्यावर प्रेम करतात, हा प्रत्येक व्यक्तीसाठी असणारा शुभ संकेत आहे. तुम्ही जर घरातल्या स्त्रियांना आनंदी ठेवलं, कोणत्याच कारणांवरून दुखावलं नाही तर तुमच्या प्रत्येक कामामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल. तुम्हाला कोणत्याही कामामध्ये अडचणी येणार नाही. कारण कुठल्याही स्त्रीला घरातील सदस्यांकडून एवढीच अपेक्षा असते की तिच्याशी सर्वांनी प्रेमाने राहावे, तिच्याशी आदराने बोलावे, तिला कारण नसताना उगाचच अपमानित करू नये. कधी तिच्याकडून काही चूक झाली तर प्रेमाने समजावावे.
एवढीच स्त्रीची अपेक्षा असते. ज्या घरातील स्त्री आनंदी राहते, हसत राहते, त्या घरात नेहमी लक्ष्मीचा वास असतो. घरातील स्त्री आनंदी असणे हा तुमच्यासाठी सगळ्यात मोठा जिवंत असा शुभ संकेत आहे. त्यामुळे घरातील स्त्रियांना आदर द्यायला शिका, मान सन्मान द्यायला शिका. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्त्रीने स्त्रीचा अपमान कधीही करू नये, कारण आजकाल स्त्रीच ही स्त्रीची शत्रू होत आहे. एका स्त्रीला दुसऱ्या स्त्रीचं यश बघवत नाही. त्यामुळे घरातील स्त्रियांनी एकमेकींशी नेहमी आदराने, प्रेमाने राहण्याचा प्रयत्न करावा. यानंतरचा पुढचा शुभ संकेत आहे तो म्हणजे घरामध्ये मुलीचा जन्म होणे. बऱ्याच वेळा आपल्याकडे मुलगी झाली की लोक नाराज होतात, पण मुलगी झाली म्हणून नाराज होऊ नये, कारण मुलगी ही धनाची पेटी असते. लक्ष्मीच्या पावलांनी ती आपल्या घरामध्ये जन्म घेतलेली असते. जेव्हा घरामध्ये मुलीचा जन्म होतो तेव्हा त्या घरात बरकता येण्यास सुरुवात होते, धनाचे आगमन होते आणि घर आनंदी राहायला सुरुवात होते. घरामध्ये एका गोंडस मुलीचा जन्म होणे हा सगळ्यात मोठा शुभ संकेत आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली ना? व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.